गोवंश मांस वाहतूक करणाऱ्या इसमावर पुसद शहर पोलिसांची मोठी कारवाई. आज दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन पुसद शहरचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे त्यांचे पोलीस स्टाफसह अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना सकाळी अंदाजे 8:45 वाजताच्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्याचे मोटरसायकल होंडा शाईन, वाहन क्रमांक MH 29 Y 8059 यावर प्लास्टिक पोत्यामध्ये शासनाने प्रतिबंधित केलेले गोवंश मांस भरून लोहार लाईन पुसद येथे येत आहे. अशा माहितीवरून पंचासमक्ष सापळा रचून आरोपी नामे मोहम्मद वसीम मोहम्मद नूर कुरेशी, वय 33 वर्षे, राहणार लोहार लाईन पुसद याच्या ताब्यातून मोटरसायकल होंडा शाईन, किंमत अंदाजे 30,000 रुपये, प्लास्टिकचे पोत्यामध्ये शासनाने प्रतिबंधक केलेले गोवंश मांस, वजन अंदाजे 60 किलो, किंमत अंदाजे 200 रुपये किलोप्रमाणे 12,000 रुपये असा एकूण 42,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व आरोपी विरुद्ध कलम 5, 5 क, 9, 9 अ, महाराष्ट्र प्राणीरक्षण अधिनियम 1976 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पुसद शहरचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात त्यांचे अधीनस्थ पोलीस स्टाफ, पोलीस उपनिरीक्षक रमेश इंगळे, पोलीस हवालदार मनोज कदम, मंदाकिनी भगत, पोलीस कॉन्स्टेबल नितेश भालेराव, आकाश बाबुळकर, दिनकर घुगे यांनी केली आहे.